या बातमीचे प्रायोजक आहेत कुडलचे पाटील बंधू यांचे निसर्ग हुरडा पार्टी. ठिकाण संगप्पा पाटील यांचे फार्म हाऊस, श्री संगमेश्वर मंदिर परिसर शेजारी, हत्तरसंग कुडल, तालुका दक्षिण सोलापूर. संपर्क शहाण्णव पासष्ट पन्नास चव्वेचाळीस अठ्ठ्याण्णव. सोलापुरात सोने चोरणारी संगीता जाधव ही महिला दोन वर्षांसाठी सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून तडीपार. संगीता शेखर जाधव, वय वर्ष पंचेचाळीस, राहणार रामवाडी, सोलापूर हिच्या विरुद्ध सन दोन हजार तेवीस व चोवीस या कालावधीमध्ये बुरखा घालून सोने चांदी विक्रीच्या दुकानात जाऊन त्या ठिकाणी दुकानातील कामगारांना बोलण्यामध्ये व्यस्त ठेवून त्यांची नजर चुकवून सोन्या चांदीचे दागिन्यांची चोरी करणे, चोरी करताना त्यांना कोणी पकडल्यास त्यांच्याविरुद्ध विनयभंगाची तक्रार देणे, सोबत आणलेले पुरुषांकडून प्रसंगी मारहाण करण्यास लावणे यासारखे गुन्हे दाखल होते. तिच्याविरुद्ध झिलरोड पोलीस ठाणेकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न कलम छप्पन एक अ ब अन्वयेचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहरांना सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने विजय कबाडे पोलीस उपायुक्त परिमंडळ यांनी कार्यवाही करून त्यांच्याकडील तडीपार आदेशान्वये संगीता शेखर जाधव हीच सोलापूर व धाराशिव जिल्हा येथून दोन वर्षांकरिता तडीपार केली आहे. सदर महिलेस तडीपार केल्यानंतर ठाणे येथे सोडण्यात आल्याची माहिती पोलीस आयुक्त कार्यालयाकडून बुधवारी सकाळी दहा वाजता प्रेसनोटच्या माध्यमातून पत्रकारांना देण्यात आली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.